वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
प्रभाग क्रमांक सोळा आगर टाकळी येथे नवीन मतदार नाव नोंदणी शिबिराचे उद्घाटन खासदार शोभाताई बच्छाव यांच्या हस्ते संपन्न. भारतीय लोकशाहीत वयाची अठरा वर्षे पूर्ण झाली की मतदानाचा हक्क प्राप्त होतो. याविषयी प्रबोधन आणि आपल्या हक्कांसोबत जागृती हा एक अनोखा उपक्रम आहे, असे मनोगत खासदार शोभाताई बच्छाव यांनी व्यक्त केले. या शिबिरात सहभागी होऊन नवीन मतदारांनी नाव नोंदणी करावी, असे आवाहन आयोजक महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव तथा माजी नगरसेवक राहुल दिवे यांनी केले. तसेच त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमास माजी महापौर अशोक दिवे, माजी नगरसेविका आशाताई तडवी, वत्सलाताई खैरे, नाशिक शहर महिला काँग्रेसचे अध्यक्षा स्वाती जाधव, नाशिक एज्युकेशन क्रेडिट सोसायटीचे सेक्रेटरी साहेबराव सवारी पवार, प्रवीण नवले, पूजाताई नवले, रफिक तडवी, पवन धांड, जितेंद्र उगावकर, पापा सय्यद, बाबा पवार, दिलीप प्रधान, संजय लोखंडे, अमोल फुलसुंदर, सचिन पगारे, मिलिंद पाटील, अभिजित कोल्हे, संजय लोखंडे, जयंत म्हैसुदने, अजय जाधव, गौरव केदारे, तुषार सोनकांबळे, अमोल फुलसुंदर, मनोहर ढवळे, संदीप अहिरे, जतीन दिवेकर, तुषार थोरात, विशाल गोती, संजीव अहिरे, जगदीश भावसार, दिनेश पेटकर, सुनील पगारे, मनीष डांगे, निर्मला जाधव, पूजा जाधव, अर्चना गोतीस, पूजा मोरे, अलका निकाळे, कांताबाई अहिरे, मीना गोतीस, सीताबाई काळे, लक्ष्मी ढवळे, वैशाली बागुल, मीनाक्षी पेटकर, सुरेखा भावसार, रंजना जाधव, सुषमा साळवी, सुरेखा गायकवाड, विमल सोळशे, सुरेखा गोरे, चंद्रकला माने आदींसह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रामचंद्र ताठे, नाशिक.
तुमच्या इकडे सुद्धा जुन्या नाशकात केली, वडाळ्यात केली, कॉलेज रोडला केली आणि आपण त्यांचे सेशन कार्ड सुद्धा घरपोच नेऊन दिले. कारण मतदानाचा अधिकार जो वय वर्ष अठराच्या मध्ये राजीव गांधींनी आपल्याला दिला. राजीव गांधींनी ही क्रांती केलेली आहे का पूर्वी एकवीस वय झालं का तेव्हा मतदानाचा अधिकार होता घटनेमध्ये सुद्धा, परंतु राजीव गांधींनी त्याच्यामध्ये अमेंडमेंट केली आणि अठरा वर्षाच्या मुलांना मतदानाचा अधिकार देऊन खऱ्या अर्थानं राजकारणाच्या प्रवाहामध्ये आणलं. आणि म्हणून आपण वय वर्ष अठराच्या मुलांना मतदान नोंदणीमध्ये सहभागी घेऊन त्यांना अधिकार हा प्राप्त करून देतो आणि त्यांनी त्यांचा मतदानाचा अधिकार हा बजवावा आणि संविधान बळकट करावं हा आपला प्रयत्न आहे. हा आज कार्यक्रम आपण हा शोभाताईंच्या घ्यायचा कारणच असं होतं की सध्या अफवांचा इतका बाजार पेटलेला आहे का भाऊ चालले बीजेपीत, भाऊ चालले शिंदे गटात, भाऊ चालले इकडं, सारख्या अफवा. त्याच्या म्हटलं काँग्रेसच्या खासदारांना बोलून एकदाचा त्याला पूर्णविराम त्या चर्चेला झाला पाहिजे. आणि म्हणून आज शोभाताई सुद्धा आपल्या श- विनंतीला मान देऊन आले. आज तुम्ही बोलता का दोन मिनिटं? शुभेच्छा. नाही, आता यांना जायचंय, या बोलतील.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.